हॅलो, नमस्कार. मी आहे ऋतुजा आणि हा आहे माझा पहिलाच व्लॉग.
आज हा माझा पहिलाच व्लॉग आहे. तरी आम्ही जात आहोत श्री क्षेत्र नारायणपूर आणि प्रति बालाजीला. चला तर आमच्यासोबत निघूया. तुम्ही बघू शकता हडपसरहून हा रस्ता जाणारा सासवडकर किती खूपच हे होता, पण तिथून लागला हा सासवडचा घाट. खूपच निसर्गरम्य वातावरणात छान असा सुंदर असा घाट आहे. आहा, असं वाटत होतं आकाशच टेकलं आहे काही जवळच. आणि आम्ही वाट बघत होतो दिवे घाटातून जाताना त्या विठ्ठलाची मूर्ती पाहण्यासाठी, जे आभाळा एवढी उंच आहे. आणि बघता क्षणी आली ती मूर्ती जिची आम्ही वाट बघत होतो. दिवे घाटात असणारी ही मूर्ती विठ्ठलाची, डोळे भरून तिला पाहावंसं वाटलं होतं. आणि तितक्यात आम्ही श्री क्षेत्र नारायणपूरमध्ये पोहोचलो. तिथे असणाऱ्या ह्या भिंतीवर हे सगळे छायाचित्र तुम्ही पाहू शकता. तिथे असं म्हणजे खूपच त्यांचं जीवनाबद्दल आधारित कथा आणि त्याच्यानंतर फोटोही ते माहिती दिलेली आहे. श्री क्षेत्र नारायणपूरमध्ये आम्ही पोहोचलो, देवाचं दर्शन घेतलं दत्तात्रयाचं, आणि तिथे एक आध्यात्मिक शांतता जीवाला लागते. ते करून आम्ही पुन्हा निघालो प्रति बालाजीकडे. तिथे तर जाताना खूप छान घाट लागतो. प्रति बालाजीमध्ये फोन अलाउड नाही आतमध्ये, त्याच्यामुळे बाहेरची शूटिंग घेण्यात आली, कारण आतमध्ये जाताना फोन ते बाहेर सोडावे लागतात, ठेवावे लागतात. त्याच्यामुळे जेवढं होईल तेवढं शक्य मी बाहेरची शूटिंग केलेली आहे. हे बाहेरचा एरिया म्हणजे प्रति बालाजी हे मूळ स्वरूपात जे बालाजी तिरुपतीचं बालाजी मंदिर आहे त्याचं प्रति आहे. तर म्हणजे मंदिरसुद्धा सेम तसंच आहे जसं तिरुपतीचे बालाजीचं आहे तसं. आणि जेवढं बाहेरचं शक्य आहे तेवढंच मी तर हे केलं.
नंतर दर्शन करून आम्ही पुन्हा घराकडे निघालो. जेवढे शक्य होतील तेवढे मी इथे शॉर्ट्स घेतलेले आहेत आणि तेवढे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.